चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
प्रकाश आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त कोथळी येथे रक्तदान शिबिर. कोल्हापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, जवाहर साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक प्रकाश आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त कोथळी तालुका येथे रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरास रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी मान्यवर, ग्रामस्थ उपस्थित होते. कोथळी येथील लिंगायत समाज सांस्कृतिक हॉलमध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सरपंच अनमोल करे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी मा यावेळी विविध मान्यवरांनी माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मोठे योगदान दिले आहे. त्यामुळे त्यांचे नेतृत्व म्हणजे सर्वसामान्यांना मोठा आधार आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक कार्याची प्रेरणा प्रत्यक्षात साकारून त्यातून मोठे समाधान भेटत असल्याचे सांगितले. यावेळी अनेक रक्तदात्यांनी या शिबिरात उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन हा सामाजिक उपक्रम यशस्वी केला. यावेळी जवाहर साखर कारखान्याचे संचालक गौतम सावकर, सानिका आवाडे, शिरोळ पंचायत समितीचे माजी सभापती राजगोंडा पाटील, संजय नांदणे, माजी सरपंच भरतेश खवाटे, श्रीकांत पाटील, बाळासू इंगळे, कुमार सुतार, डॉक्टर संतोष पाटील, भीमगोंडा बोरगावे, बाहुबली सरांना, मुख्य शेती अधिकारी किरण कांबळे, भूषण कोले, शांतीनाथ खवाटे, रमेश मोरे यांच्यासह रक्तदाते, कारखान्याचे सभासद व ग्रामस्थ उपस्थित होते. या शिबिरास सांगलीच्या एम एस आय ब्लड सेंटरचे सहकार्य लाभले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.